कठडा नसलेल्या पुलावरून दुचाकी नदीत कोसळली. अपघातात दुचाकीवरील दोन मजूर युवक ठार. nandura ते जळगाव जामोद ते बुऱ्हाणपूर मार्गावरील मानेगाव येथील पूर्णा नदीच्या पुलावरून दुचाकी नदीपात्रात कोसळल्याची घटना घडली असून या अपघातात दुचाकीवरील दोन्ही युवक ठार झाले आहेत. या अपघातामध्ये ठार झालेल्या युवकांचे नाव धनंजय मुकुंद वय वर्षे चोवीस व विलास जुनारे वय वर्षे सत्तावीस असे असून दोघेही येरळी येथील रहिवासी होते व शेतामध्ये मोलमजुरी ते करत होते. पंचवीस फेब्रुवारीच्या दुपारी शेतातून मोलमजुरी करून गावाकडे परत येत असताना हा अपघात घडला. जवळपास पन्नास फूट खोल असलेल्या या पुलावरून भरधाव दुचाकी ही नदीत कोसळली. या पुलाला अनेक वर्षापासून संरक्षक कठडा नसल्याने अनेक अपघात घडले आहेत. मात्र अद्यापही सार्वजनिक बांधकाम विभागाने या पुलाला कठडे मात्र बसवले नाहीत. त्यामुळे या धोकादायक पुलावरून अनेक प्रवासी वाहनांना सुद्धा धोका निर्माण झालेला आहे.